नमस्कार मंडळी, तर आज पाहणार आहोत नॉनव्हेज रेसिपी, ती म्हणजेच चिकन रस्सा भाजी. तर आज व्हेज चॅनलवरती नॉनव्हेज रेसिपी येते, तर नक्की एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाहूयात चिकन मसाला रेसिपी कशी बनवायची. इथे मी वजनी प्रमाणात चारशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. बोनलेस घ्या किंवा हड्डीवाला घ्या, कसलंही घ्या, चालतंय, काय हरकत नाही. आम्हाला कुठे खायचं आहे, तुम्हालाच खायचं आहे. तर हे खायचं आहे माझ्या दादाला. तर त्याची तब्येत बरी नव्हती आणि त्याला आता बरं होऊन एक दोन दिवस झालेत, पण तशी तोंडाची चव गेली होती. आजारी पडल्यानंतर खरंच माणसाच्या तोंडाची चव जाते, त्यामुळे म्हटलं त्याच्यासाठी चिकन बनवूयात. तर इथे मी चारशे ग्रॅम चिकन घेतलं, त्याला मीठ, हळद, लिंबाचा रस लावून दही टाकलं एक दीड चमचा. तुम्हाला आवडत असेल तर टाका दही, ज्याच्या ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आहे, असं काही नाही आहे. तर मी ते दीड चमचा दही टाकून घेतलं, मस्त दहा मिनटं मॅ मॅरिनेट करायला ठेवलं. इथे एक गोल पॅन घेतला पसरट असा, कारण चिकन थोडंच होतं, एका माणसापुरतंच बनवायचं होतं, एक दोन माणसापुरतं बनवायचं असेल ना तुम्ही अशा प्रकारे पॅन घ्या, मस्त होतं. किंवा जास्त क्वांटिटीमध्ये असेल तरी पण असं पॅन घेतला तरी चालतंय, काय हरकत नाही, किंवा कढई घेतली तरी पण चालेल. आता इथे पॅनमध्ये मी जिरे टाकून घेतले. जिरे थोडेसे तडतडले की यामध्ये आता मॅरिनेट केलेलं हे चिकन जे आहे ते चिकनचे पीसेस टाकून घेते. आणि दादाला माझ्या हा लेग पीस खूप आवडतो, मग एक लेग पीस पण आणला होता त्यामध्ये. मस्त आहे की नाही. आता मस्त हलवून घ्यायचं, यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही बॉईल चिकन करताना. आता याला झाकण ठेवायचं आणि मस्त पाच मिनटं याला लो फ्लेमवरती पाणी सुटेपर्यंत छान असं भाजू द्यायचं, म्हणजेच बॉईल होऊ द्यायचं. आता हे पाच मिनटानंतर मी झाकण काढून अलगद हाताने परतून घेते. तर अजून चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. चला पुढे आता पाहूयात, वाटणाची तयारी करूयात. इथे दोन मिनटात याला असं शिजू द्यायचं आहे, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे मी एक वाटी म्हणजेच एक वाटी जी असते अर्धी वाटी आपली खोबऱ्याची, त्याला थोडं कमी एवढं खोबरं मी स्लाईस करून चिरून घेतलं आणि ते टाकून घेतलं. त्यामध्ये कोथिंबीर टाकली, भरपूर अशी कोथिंबीर टाकली. त्यानंतर चार ते पाच पाकळ्या लसणाच्या टाकल्या. आता हे वाटण वाटून तयार आहे. आता इथे आपलं चिकन बॉईल झालं होतं, चिकन काढून घेतलं आणि त्याच तेलामध्ये थोडंसं तेल ॲड केलं. दोन ते तीन तमालपत्र टाकून घेतलं, जिरे टाकून घेतले, छान अशी फोडणी होऊ दिली याची. आणि मसाला दालचिनी टाकून घेतली एक, तुम्हाला हवी असेल टाका, नसेल आवडेल तर नाही टाकले तरी चाल चालतंय. त्यानंतर तयार केलेलं कोथिंबीर, लसूण, अद्रक याचं वाटण टाकून घेतलं. वाटण छान परतून घ्यायचं आणि लवकर शिजावं यासाठी मीठ टाकून घेतलं. मीठ मी थोडंसं टाकलं आहे, कारण चिकनमध्ये पण मी मीठ ॲड केलेलं होतं, त्यानुसार तुम्ही जपून मीठ टाका. आता हळद टाकून घ्यायची. हळद पण आपण चिकनमध्ये टाकली होती, त्यामुळे इथे थोडी चिकनसाठी वापरली आहे मी हळद. घरगुती लाल तिखट वापरलं आहे, ताजं ताजं आताच केलं होतं, एक वीक पण नाही झाला ते तिखट टाकून घेतलं मी दोन चमचे.
त्यानंतर इथे मी स्पेशल कोल्हापूरचा काळा मसाला टाकून घेतला आहे, जो की चिकन मटन बनवण्यासाठी वापरतात. तर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल अस नसेल तर नाही टाकलात तरी पण चालेल, काही हरकत नाही. मस्त भाजून घेतलं, तेल सुटेपर्यंत त्याला झाकण ठेवून दोन मिनटं छान असं भाजू दिलं. आता तेल छान सुटलं आहे, तुम्ही पाहू शकता. मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे, जे की आपण बॉईल करून घेतलेलं. एक एक पीस अलगद टाकून घ्यायचे. तर इथे मी असं सर्व चिकन टाकून घेते, जे की सत्तर ते ऐंशी टक्के चिकन आपलं बॉईल झालेलं आहे, म्हणजे शिजलं गेलेलं आहे. आता एक दहा ते पंधरा टक्के राहिलेलं आपण या ग्रेव्हीमध्ये याला शिजवून घेणार आहोत. तर शक्यतो तुम्हाला एक टीप सांगते, कुकरमध्ये चिकन मटन कधीच शिजवायचं नाही. जेव्हा गडबड असेल तेव्हा ठीक आहे, पण जेव्हा आपल्याकडे खरंच टाईम असतो तेव्हा तुम्ही खरंच कुकरला मटन चिकन शिजवू नका. तुम्ही अशा प्रकारे झाकण ठेवून चिकन मटन शिजवलं ना, त्याची चव खरंच खूप मस्त लागते. चला इथे झाकण ठेवून चिकनमध्ये म्हणजेच मसाल्यामध्ये आपले चिकनचे पीसेस आहेत ते मिक्स व्हावेत यासाठी मिक्स करून झाकण ठेवून घेतलं. दोन मिनटाला वाफलू देते, झाकण काढून घ्यायचं आहे. आणि आता भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही कसुरी मेथी पण वापरू शकता. माझ्याकडे आहे पण मी वापरली नाही आहे. काय सारखं कसुरी मेथी वापरायची व्हेज रेसिपीला, तर मी वापरतेच, म्हणजे पनीर वगैरे असेल तर वापरते, चिकनला नको म्हटलं. मग कोथिंबीर टाकून घेतली. आणि हा फिल्टर तुम्ही ओळखता का? इंस्टाग्रामचा आहे. तर इथे इंस्टाग्रामचा पेजचा I D पण मेन्शन करते. इंस्टाग्रामला जर अजून फॉलो केला नसेल तर तिथे पण फॉलो करा. तिथे पण एक दोन दिवसाआड आपल्या रेसिपीज येत असतात, तर तिथे पण आपल्याला फॉलो करायला विसरू नका. आणि ही कमाल कशाची आहे ओळखा पाहू, इंस्टाग्रामची. आणि हे चिकन खाऊन दादा एकदम ठणठणीत बरा होणार आहे हे मला शंभर टक्के माहिती आहे. तर मग त्याच्यासाठी केलेली ही डिश तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. काही चुकत असेल ते पण सांगा, म्हणजेच मी नेक्स्ट टाईम त्यामध्ये सुधारणा करू शकते. तर रेसिपी कशी वाटली? मस्त दिसतंय ना चिकन, किती भारी दिसतंय ना. इंस्टाग्रामची कमाल आहे ही. चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा.